हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Ardent. Ardentचा मराठीत अर्थ तीव्र, उत्कंठित, ज्वलंत, अतिउत्साही, कळकळीचा, अतितेजस्वी, कडवा, जहाल, प्रखर, पक्का किंवा कडक होत आहे. Ardentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is an ardent supporter of the local cricket team. दुसरा वाक्य आहे, He was a poet and ardent spiritualist. तिसरा वाक्य आहे, His father was an ardent socialist. चौथा वाक्य आहे, His affection took an ardent form. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.